लाडक्या बहिणींसाठी बघा धमाकेदार आनंदाची बातमी मिळालेली आहे. खूपच आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणीसाठी. आता लाडक्या बहिणीचा 8वा हप्ता सुरू, बहिणीचं टेन्शन गायब. आता सर्व लाडक्या बहिणीला पैसे मिळणार, कोणीच अपात्र राहणार नाही, सर्व बहिणींना पैसे मिळणार असे म्हणाले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार आहे.
बघा तर अशा प्रकारे आनंद उत्सव सुरू आहे लाडक्या बहिणीसाठी, कारण की लाडकी बहीण ही योजना खूप महत्त्वाची झालेली आहे आणि यांच्यासाठी आता 5 आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. 5 आनंदाच्या बातम्या म्हणजे बघा, 8वा हप्ता 36 जिल्ह्यामध्ये यादी फायनल आणि 5 लाख महिला अपात्र. तुमचं नाव अपात्र लिस्टमध्ये आहे का? नक्की शोधा. लाडक्या बहिणींच्या घरी येऊन चौकशी होणार आता. आणि 8वा हप्ता यादीत नाव घेण्यासाठी 4 नियम. बघा आता 4 चाकी गाडी घरी असल्यानंतर सुद्धा पैसे मिळणार. जर तुमच्याकडे 4 चाकी गाडी आहे तरी ते बहीण अपात्र राहणार नाही. बघा तर अशा प्रकारे 5 आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत आणि 8वा हप्ता 36 जिल्ह्यामध्ये यादी फायनल झालेली आहे. 5 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नक्की बघा. 8व्या हप्त्याच्या यादीत नाव येण्यासाठी 4 नियम आहेत आणि 4 चाकी उत्पन्न जास्त असेल तरीही पैसे मिळतील. तर बघा अशा प्रकारे पहिली चौकशी होणार आणि पहिली वस्तू म्हणजे तुमच्या घरात असेल तर ती म्हणजे तुमच्या घरात 4 चाकी वाहन आहे का? जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन रद्द केला जाईल. बघा आनंदाची बातमी अशी आहे की उत्पन्न जास्त असले तरी सुद्धा पैसे मिळणार, पण त्यासाठी तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र तपास आणि अपडेट करावं लागेल. उत्पन्न तपासावं लागेल आणि त्यासाठी ते अपडेट करून घ्यावं लागेल. कुटुंबातील एकूण उत्पन्न नीट तपासा, म्हणजे एकूण उत्पन्न तुमच्या कुटुंबातील किती आहे, म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीचं सर्व मिळून म्हणजे घरातील किती व्यक्ती आहेत, एका कुटुंबातील व्यक्ती किती आहेत आणि प्रत्येक व्यक्तीचा व्यवसाय काय आहे, उद्योग काय आहे, काहीतरी नोकरी वगैरे असेल, व्यवसाय असेल तर त्यांचं सर्वांमिळून उत्पन्न किती होते हे तुम्हाला नीट बरोबर तपासावं लागेल आणि ते अपडेटसुद्धा करावं लागेल.
कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेत आहेत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे, कुठलेही नवीन निकष नाही.
तर बघा अशा प्रकारे ऑनलाईन चौकशी होणार आहे, कारण की ऑनलाईन चौकशीमध्ये तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जसं की शेती किंवा प्लॉट, आता ते सुद्धा आता ऑनलाईन पद्धतीने तपासण्यात येणार आहे, चेक केला जाईल. आणि जर ते असं शेती प्रॉपर्टी तुमच्या नावाने ऑनलाईन असेल, जर तुमच्या घरातील व्यक्ती कोणी टॅक्स भरत असेल तर त्या महिला लाभ घेत असतील त्या घरातील महिला, तर त्यांची ऑनलाईन तपासणी होणार आणि अर्ज रद्द करण्यात येतील, ते पण ऑनलाईन तात्काळ, एकदम ऑनलाईन तात्काळमध्ये तुमचे अर्ज रद्द करण्यात येतील. त्यासाठी सर्व अटी लागू आहेत. तर अशाच प्रकारे आपण नवीन अपडेट घेऊन येऊ आणि शासनाचे काय नवीन नियम निघतात हे तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.